बातमी सलमान खानची. गोळीबार प्रकरणी मुंबई पोलीस सलमान खानचा जबाब नोंदवणार आहे. 2 दिवसांपूर्वी सलमानच्या घरावरती गोळीबार झालेला होता. गोळीबार प्रकरणामध्ये 2 जण सध्या अटकेत आहेत. लवकरच पोलीस सलमानचा या प्रकरणामध्ये जबाब नोंदवणार आहेत. आणि याच विषयीची अधिक अपडेट घेऊया. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निखिल, आता या सगळ्या प्रकरणामध्ये सलमानचा जबाब नोंदवला जाणार आहे, ही महत्त्वाची अपडेट.
नक्कीच गुरुप्रसाद, पाहायचं झालं तर या ठिकाणी आहे ते Salman Khan याच्या घराबाहेर जो गोळीबार करण्यात आला त्या दोन आरोपींना आहे ते काल मुंबई पोलिसांनी गुजरात येथून ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि आता मुंबई क्राईम युनिट 9 या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेला आहे. त्यांची विचारपूस या चौकशी संपूर्णपणे सुरू आहे. पाहायचं झालं तर याच क्राईम युनिट या ब्रांचच्या इथे वरिष्ठ अधिकारी असतील ते देखील येत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील ही संपूर्णपणे चौकशी आहे ती वारंवार केली जाते. आताच आपण पाहू शकतो मुंबई चे उपायुक्त असतील, त्यासोबतच जे ACP असतील हे संपूर्णपणे या ठिकाणी येऊन ही जी चौकशी आहे ती वारंवार करतायत आणि आता जो जबाब आहे तो सलमान खानचा तो देखील नोंदवला जाणार आहे. याच प्रकरणामध्ये आहे की जी बाईक होती ज्या गोळीबार प्रकरणात वापरण्यात आलेली होती ती देखील बाईक आता ह्याच क्राईम युनिट 9च्या इथे आणण्यात आलेली आहे आणि या संपूर्णपणे अनुषंगाने हा जो तपास करत असताना महत्त्वाचं म्हणजे आता Salman Khan याचा जो जबाब आहे तो पोलिसांकडून नोंदवला जाणार आहे. नक्की त्या घटनास्थळी काय घडलेलं होतं ह्याचा जबाब आहे तो प्राथमिक Salman Khan याचा जो बॉडीगार्ड आहे त्याच्याकडून नोंदवण्यात आलेला होता आणि त्याच्यावरून गुन्हा आहे तो दाखल करण्यात आलेला होता. परंतु आता Salman Khan याचा हा जो गुन्हा आहे, जो जबाब आहे तो देखील नोंदवला जाऊ शकतो. आणि ह्या प्रकरणामध्ये पाहायचं झालं तर आधी देखील अशा प्रकारची जी धमकी आहे ती धमकी या ठिकाणी प्राप्त झालेली होती आणि याच धमकीच्या अनुषंगाने याचे काही धागेदोरे आहेत ते ह्या प्रकरणाशी लागतात का या अनुषंगाने देखील पोलीस आता तपास करतायत. त्यामुळे नक्कीच ह्या प्रकरणामध्ये काय एक नवनवीन खुलासे होत आहेत, नवनवीन काय उलगडा होतोय हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. गुरुप्रसाद,
निखिल, या सगळ्या प्रकरणामध्ये महत्त्वाचा पुरावा म्हणून बाईक पोलिसांच्या हाती लागली आहे. या बाईकविषयी काही सविस्तर माहिती कळली आहे? या बाईकच्या मालकांविषयी काही माहिती समोर आली आहे का?
9च्या बाहेर आहोत आणि तीच बाईक जी गोळीबार प्रकरणात वापरण्यात आलेली होती ती बाईक आता ह्या ठिकाणी घेऊन आणण्यात आलेली आहे. या संपूर्णपणे बाईक प्रथम मालक कोण आहे, त्या ओनर कोण आहे याचं संपूर्णपणे जी चौकशी आहे ती पोलिसांनी केलेली आहे आणि याच चौकशीच्या दरम्यान जे मूळ मालक आहेत, जे वापरकर्ते होते, ज्यांनी त्यांना ही बाईक विकलेली आहे त्याची देखील चौकशी नवी मुंबई येथून करण्यात आलेली आहे आणि ह्याच्याच आधारे आहे ती जे दोन लोकांची पोलिसांनी प्राथमिक चौकशी केलेली होती त्यांना देखील या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता हा संपूर्णपणे प्रकार पोलीस उघडकीस आणताना ह्या संपूर्णपणे जो गोळीबार झालेला आहे त्या दिवशी नक्की काय काय झालेलं होतं, नक्की ते कुठून आलेले होते, ह्या संपूर्णपणे पोलीस हा जो अधिकचा तपास आहे तो या प्रकरणाशी करताना आपल्याला पाहायला मिळतात. गुरुप्रसाद.
धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर गोळीबार प्रकरणामध्ये आता मुंबई पोलीस Salman Khan याचा जबाब नोंदवून घेणार आहेत. 2 दिवसांपूर्वी सलमानच्या घरावरती गोळीबार झाला होता. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 2 जणांना अटक झालेली आहे. तसंच या गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेली बाईक सुद्धा पोलिसांनी जप्त केली आहे. या बाईकच्या मूळ मालकांची सध्या चौकशी केली जाते आणि महत्त्वाची अपडेट ही येते की या सगळ्यामध्ये आता पोलीस Salman Khan याचा सुद्धा जबाब नोंदवून घेणार आहेत. या बातमीसह या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pudhari News.